एक नाम जो बदल रहा है हजारों महिलाओं की दुनिया, Rahul Tanaji Biradar. Diploma in software engineering के बाद राहुल ने विभिन्न व्यवसायों में अनुभव हासिल किया, लेकिन उनका सपना था सिर्फ सफलता नहीं, बल्कि लोगों के लिए अवसर और अर्थपूर्ण बदलाव लाना. दो हज़ार तेईस में उन्होंने कुछ विश्वासु साथियों के साथ स्थापित की प्रत्यूष रिटेल्स प्राइवेट लिमिटेड. आज प्रत्यूष रिटेल्स प्राइवेट लिमिटेड महिलाओं के लिए अवसर और विश्वास का प्रतीक है और इसके पीछे है राहुल तानाजी बिरादार की मेहनत, दूरदृष्टि और समाज के लिए सच्ची प्रतिबद्धता. हम लोकमत परिवार आज आपको लोकमत ग्लोबल एक्सीलेंस अवार्ड प्रदान कर आपके जज्बे को सलाम करते हैं.
Rahul Biradar.
Hello everyone, आणि आजचा दिवस खरंच खूप खास आहे ऑल प्रत्युष परिवारासाठी, कारण हे पूर्णपणे अ, प्रत्युष परिवाराचा हा अवॉर्ड असणार आहे. आणि आज जर बघितलं तर फक्त अडीच तीन वर्षाचा कालावधी आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग ब्रँड म्हणून आपण आज सन्मानित करण्यात आलं आहे. आणि अ, कदाचित हे आयुष्यात केलेल्या आपल्या कामाचं फळ आहे, मिळालेलं हे श्रेय आहे. आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेल की अ, ही तर फक्त सुरुवात आहे, फक्त अडीच तीन वर्षापूर्वी आपण केलेली सुरुवात. येणारा काळ हा प्रत्युषचा काय असणार आहे ते मी आज या ठिकाणाहून तुम्हाला सांगू शकतो. आणि इजिप्तमध्ये झालेला आहे, आपल्या सगळ्यांना मिळालेला हा पुरस्कार हा आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात खूप काही प्रेरणा देणार आहे. सो प्रत्युषवरती नक्की विश्वास ठेवा आणि प्रत्युष परिवारासोबत तुम्ही सुद्धा तुमचं करिअर सुरुवात करा. Thank you.